नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जी काही उपविभागीय अधिकारी कार्यालय सर्व कार्यालयातून ही प्रेस नोट आलेली आहे आणि ही प्रेस नोट काय आहे हे आपण सुरुवातीला समजून घेऊ. कालचा जो काही पेपर झाला होता या पेपरच्या संदर्भामध्ये असणारी ही प्रेस नोट आहे हे समजून घ्या. आता ही प्रेस नोट काय म्हणते, कारण ज्या विद्यार्थ्यांचं लेखी झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी तोंडी परीक्षा जी आहे ही तोंडी परीक्षा होणार आहे. आता कोण कोण तोंडी परीक्षेला पात्र झालेला आहे त्यांच्या आय डीवरती तुम्हाला आलेलं असेल, सविस्तर तुम्ही पात्र आहात की नाही हे तुम्हाला तिथं आलेलं असेल. त्यामुळं सर्वांनी आपापला जो काही I D password आहे तो ते टाकून चेक करावं की तुम्ही मुलाखतीसाठी पात्र आहात की नाही, कारण प्रत्येक जण इथे पात्र होणार नाही हे समजून घ्या. ज्यांचे मेरिट्स आलेले असतील हे लोक तिथे पात्र झालेले आहेत आणि याची आता तारीख आलेली आहे आणि काय कागदपत्र आवश्यक आहेत हे पण आपण पाहूयात. मूळ त्यांनी काय सांगितले बघा, आपण ही जी पाहतोय ते परतूर कार्यालयाची पाहत आहोत, परतूर <clears throat> उपविभागीय भागाची पाहत आहोत. अशा प्रत्येक तालुक्याच्या जे काही आहेत म्हणजे प्रत्येक विभागाच्या जे चार विभागाच्या आहेत त्या सगळ्या विभागाच्या आलेल्या आहेत. विषय आहे पोलीस पाटील पद भरती दोन हजार पंचवीस उपविभागीय परतूर मंठा लेखी परीक्षेचा निकाल आणि मुलाखतीची वेळापत्रक. म्हणजे तुमचं मुलाखतीचं जे आहे ते वेळापत्रक आता आलेलं आहे. आणि मी तुम्हाला सकाळच्याच लेक्चर्समध्ये सकाळच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की दिवाळीच्या अगोदर सर्व प्रोसेस तुमची कंप्लीट होणार आहे. म्हणून इथे तुम्हाला दिले त्यांनी परतूर विभागावरून बघतोय आपण, परतूर मंठा विभागातील जवळपास एकूण एकशे त्रेपन्न पोलीस पाटील पदाची लेखी परीक्षा तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अशिमा मित्तल जिल्हाधिकारी जालना यांचे मार्गदर्शन आणि नियंत्रणाखाली यशस्वीरित्या संपन्न झालेली आहे. आपल्याला माहिती आहे की पारदर्शक पद्धतीनं ही जी काही परीक्षा आहे ही परीक्षा झालेली आहे. आपण पाहू शकता किंवा त्यांनी त्याच्या संदर्भामध्ये सर्व ठिकाणी वेळोवेळी कॅमेरा वगैरे जे काही आहे, फोटो सेक्शन सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. त्यानंतर लेखी परीक्षेचा दिनांक उद्या चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भरती प्रक्रियेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाहीर करण्यात येईल. म्हणजे आता जे काही आक्षेप घेणारे होते यांची फायनल जी काही आहे ती प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. उद्याच्याला म्हणजे चौदा ऑक्टोबरला सर्व जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचा तुमचा जो काही निकाल आहे तो तिथे प्रसिद्ध केला जाणार आहे, हे लक्षात असू द्या. मुलाखतीचं वेळापत्रक जे आहे ते पण आपण पाहूयात. मुलाखतीचं वेळापत्रक काय सांगते ते बघा. लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची मुलाखत पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. मुलाखतीची सविस्तर वेळापत्रक, वेळ, स्थळ लवकरच अधिकृत स्थळावरती प्रसिद्ध केले जाईल. परंतु लक्षात घ्या, पंधरा तारखेपासून तुमचे मुलाखती जे आहेत ह्या पंधरा तारखेपासून सुरू होणार आहेत. त्यामुळं त्यांची जी काही वेळ आणि तारीख आणि स्थळ जे आहे हे ठरवलेलं नाही. म्हणजे तुमच्या विभागावरती घ्यायचे आहेत, उपविभागावरती, का तुम्हाला एकाच ठिकाणी बोलवायचं आहे की तुमची जिल्हा लेवलला जसं पेपर झाला त्याच ठिकाणी किंवा तशाच ठिकाणी तुमचं घ्यायची आहे का ह्या संदर्भामध्ये अजून तुम्हाला त्यांनी सांगितलेलं नाही, म्हणून लवकरच तुम्हाला ते सुद्धा तुमच्या संकेतस्थळावरती दिलं जाणार आहे. मुलाखतीस प्राप्त ठरलेल्या उमेदवारांना अत्यंत कडक सूचना आहेत, कडक सूचना दिलेल्या आहेत त्यांनी. पहिली सांगतात ते मुलाखतीसाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची खाली नमूद केलेली सर्व कागदपत्रे त्यांच्या दोन साक्षांकित म्हणजे अटेस्टेड प्रती आणि नजीकच्या काळातील दोन पासपोर्ट फोटो सोबत वेळेवर मुलाखतीस उपस्थित राहावे. म्हणजे तुम्ही जे काही कागदपत्र जे दिलेले आहेत हे सगळे कागदपत्र तुम्हाला सोबत ठेवायचे आहेत फॉर्म भरत असताना, आणि त्याच्या संदर्भामध्ये असणारे सर्व कागदपत्र जे आहेत त्याच्या दोन दोन प्रती ठेवायच्या आहेत, दोन प्रती काढून घ्यायच्या आहेत. आलं लक्षामध्ये? माझं म्हणणं आहे की दोन ते तीन प्रती तुमच्याकडे असाव्यात, कारण आयत्या टायमाला बऱ्याच वेळा काय होतं गोंधळून जातो, म्हणून तीन प्रत किंवा चार प्रत सुद्धा तुम्ही व्यवस्थितपणे दोन सेट सोबत ठेवायचे आणि राहिलेले दोन सेटमध्ये व्यवस्थितपणे अरेंज करून एक तिसरी प्रत जी काही आहे ती सुद्धा तुमच्याकडे असावी, कारण त्यांनी दोन प्रत तुम्हाला ठेवायला सांगितलेले आहेत. त्यानंतर फोटो पण लागणार आहे तुमचे, मुलाखतीस येत असताना तुम्हाला दोन फोटो लागणार आहेत, त्याच्यामुळं फोटो सुद्धा घेऊन यायचं आहे. आणि ते नजीकच्या काळातील म्हणले ते म्हणजे लवकर, म्हणजे आत्ताचे जर असतील तर ते चांगलीच गोष्ट आहे. फॉर्म भरताना जे फोटो वापरले ते जर असतील तुमच्याकडे एक्स्ट्रा तर तेच वापरा, दुसरे फोटो वापरू नका शक्यतो, नाहीतर मग नवीन फोटो तुम्ही काढून तिथे वापरू शकतात. आता आवश्यक कागदपत्र काय म्हणले ते बघा, दहावी आवश्यक आहे, बारावी असल्यास दहावीचं तुमच्याकडे असलंच पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे फक्त बार हायर एज्युकेशन मधून जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तरी तुमच्याकडे दहावीची जी काही कागदपत्र आहेत ही असणं आवश्यक आहे, बारावीची असल्यास आणि पदवी परीक्षा असल्यास. म्हणजे समजा बाकीची जी काही कागदपत्र आहेत ती पण जर तुमच्याकडे असतील तर सोबत ठेवा, मात्र दहावीचे तुम्हाला कंपल्सरी आवश्यकच आहेत, कारण ही भरती प्रक्रियाच कशावरती आहे, दहावीवरती आहे, म्हणून दहावीचे कागदपत्र तुम्हाला ठेवावे लागतील. उत्तीर्ण केलेले प्रमाणपत्र आणि गुणपत्रक, आता लक्षात घ्या, हे व म्हणते किंवा नाही, किंवा जर म्हणले असते तर याचा अर्थ आला असता की तुमच्याकडे गुणपत्रक असलं पाहिजे होतं, नाही तर मग प्रमाणपत्र असलं पाहिजे होतं, परंतु यांनी व सांगितले म्हणजे प्रमाणपत्र व गुणपत्रक दोन्हीही असणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. प्रमाणपत्र याला आपण म्हणतो सनद, सनद सुद्धा तुम्हाला आवश्यक आहे, कारण सनदवरूनच आपण फॉर्म भरलेले आहेत, हे लक्षात असू द्या. पुढचा पॉइंट आहे तहसीलदार यांचे निर्गमित केलेले वय अधिवास प्रमाणपत्र, त्याला एज ऑफ डोमिसाईल सर्टिफिकेट असं म्हणतो, कारण तुम्ही फॉर्म भरत असताना डोमिसाईल सर्टिफिकेट वापरलेलं आहे तर ते डोमिसाईल सर्टिफिकेट तुमचं तुमच्याकडे असलं पाहिजे. पुढं जातीचे प्रमाणपत्र, ज्या वर्गातील विद्यार्थ्यांनी जात प्रमाणपत्रातून फॉर्म भरलेला असेल त्या विद्यार्थ्यांना त्याचं प्रमाणपत्र सादर करणं महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जात वैधता प्रमाणपत्र लागू असल्यास, म्हणजे तुमच्याकडे जर जात प्रमाणपत्र असेल ते सुद्धा तुम्हाला द्यायचे, नसेल तर तुम्हाला जात वैधता प्रमाणपत्राची एखाद्या वेळेस लिमिट दिली जाऊ शकते, त्या लिमिटच्या अगोदरमध्ये तुम्हाला ते मात्र सादर करणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. त्याला आपण कास्ट व्हॅलिडिटी म्हणतो, ही सुद्धा तुम्हाला गरजेची आहे.
जे नॉन क्रिमिलेअर गटातून येतात, मागास प्रवर्गातून येतात, अशा लोकांसाठी नॉन क्रिमिलेअरची अट आहे आणि त्यातून जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला ते सुद्धा लागू आहे. पुढचं लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, ॲफिडेव्हिट फॉर स्मॉल फॅमिली, म्हणजे तुम्हाला असं एक प्रमाणपत्र जे असेल लहान कुटुंबाचं ते सुद्धा त्याच्यासोबत घ्यायचं आहे, ते सुद्धा तुम्हाला लागणार आहे. तिसरं म्हणजे पुढं आधार कार्ड आणि मतदान कार्ड, आयडेंटिटी कार्ड आणि वोटर कार्ड, म्हणजेच आयडेंटिटीमध्ये तुम्हाला आधार कार्ड पण द्यायचंय आणि वोटर मतदान कार्ड जे काही आहे ते दोन्हीपैकी समजा तुमच्याकडे दोन्ही असतील तर चालतील, पण दोन्हीपैकी एक मात्र कंपल्सरी, म्हणजे आधार कार्ड तुम्हाला कंपल्सरी आहे, परंतु मतदार सुद्धा ओळखपत्र लागणार आहे हे लक्षात असू द्या. दोन्ही पण तुम्ही प्रमाणपत्र जे आहे ते काढून घेऊन जा पुढं, कारण तुम्हाला सगळे अवेलेबल आहेत. जाहिरात नमूद केलेले सर्व इतर कागदपत्र, तसेच जाहिरातीमध्ये जे जे काही तुम्हाला दिलेलं आहे ते ते सर्व काही तुमच्यासोबत लागणार आहे, हे पण लक्षात असू द्या. ज्यांच्या नावामध्ये बदल आहे, ज्यांच्यामध्ये कास्ट व्हॅलिडिटी असेल, कास्ट असेल, अजून ज्याच्यावर फॉर्म भरलेला असेल ते सर्व घटक तुम्हाला तिथं लागणार आहेत. पुढं काय म्हणले बघा, नमूद केलेल्या मूळ आवश्यक कागदपत्रापैकी अनुक्रमे एक ते चार कोणतंही एक कागदपत्र सादर न केल्यास उमेदवारास मुलाखतीस तात्काळ अपात्र ठरवण्यात येईल आणि कोणतीही विनंती स्वीकारली जाणार नाही, याची अत्यंत कठोरपणे नोंद घ्यावी. त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की वरती जे काही चार कागदपत्र तुम्हाला दिलेले आहेत, लक्षात असू द्या, वरचे जे काही चार कागदपत्र दिलेले आहेत या चार कागदपत्रामध्ये कुठल्याही पद्धतीची हलगर्जीपणा किंवा एखादंही कागदपत्र नसेल तर त्यावरून तुम्हाला पात्र ठरवलं जाणार नाही, तुम्हाला तात्काळ अपात्र केलं जाईल, हे लक्षात असू द्या. संपर्क आणि माहिती, उमेदवाराने वेळोवेळी जी काही ऑनलाईन अधिकृत साईट दिलेली आहे त्याला भेट द्यायची. उमेदवारांना कोणत्याही व्यक्तिगत पत्रव्यवहार केला जाणार नाही, म्हणजे तुम्हाला कुठल्याही पद्धतीनं स्पेशली सांगितलं जाणार नाही. जे काही संकेतस्थळ आहे याच्यावरती जाऊन तुम्हाला त्यांच्या संदर्भामध्ये माहिती बघायची आहे, हे लक्षात असू द्या. तर या पद्धतीनं हे परतूर विभागाचं, म्हणजे असं प्रत्येक जे काही विभाग आहेत, ज्या ज्या विभागाची जाहिरात आली होती या प्रत्येक विभागाचं आलेलं आहे. त्यामुळं आवश्यक असल्यास या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला घेऊन जायच्या आहेत, हे लक्षात असू द्या. आणि पंधरा तारखेपासून तुमचे जे काही आहेत मुलाखती सुरू होणार आहेत. मुलाखतीच्या संदर्भामध्ये आपण व्हिडिओ बनवलेला आहे, मुलाखतीच्या संदर्भामध्ये आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, कृपया ते व्हिडिओ पहा आणि त्याच्यानुसार काही प्रमाणामध्ये का होईना तसे जे काही पॉईंट्स असतील ते पॉईंट कंप्लीट करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या मुलाखतीमध्ये जास्तीत जास्त फायदा होईल. धन्यवाद.